दिनांक 10 नोव्हेंबर, वार सोमवार, ठिकाण दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशन, गेट नंबर 1. सायंकाळी 7:15च्या सुमारास एका कारमध्ये भीषण स्फोट झाला. या स्फोटात जवळपास 13 जणांचा जीव गेला. या भीषण स्फोटानंतर एका मोठ्या देशविरोधी कटाचा उलगडा झाला. WhiteCollarTerrorModule. या मॉड्यूलमध्ये सामील असणाऱ्या दहशतवादी होते उच्च शिक्षित डॉक्टर, जे फरीदाबादच्या एका विद्यापीठाशी संबंधित आहेत. या विद्यापीठाचं नाव आहे AlFalahUniversity. दिल्ली बॉम्बस्फोटानंतर ही AlFalahUniversity सातत्याने चर्चेत आहे. दिवसागणिक या प्रकरणात या युनिव्हर्सिटीशी संबंधित असणाऱ्या डॉक्टर मॉड्यूलमधील अनेक दहशतवाद्यांची माहिती समोर आली. त्यानंतर ही युनिव्हर्सिटी दहशतवादी कारवायांचं केंद्र बनल्याची चर्चा सुरू होत्या. यातच आता या युनिव्हर्सिटीचं आणखी एक दहशतवादी कनेक्शन समोर आलंय, जे 2008 साली देशात झालेल्या साखळी बॉम्बस्फोटाशी जोडलेलं आहे. हे कनेक्शन नेमकं काय आहे? खरंच AlFalahUniversity ही दहशतवादी कारवायांचं केंद्र बनले का? याविषयी सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी वृंदा लासे आणि कॅमेरावर आहे सेजल जाधव. दिल्ली बॉम्बस्फोटानंतर अनेक धक्कादायक खुलासे समोर आले. या स्फोटाशी संबंधित डॉक्टर मॉड्यूलमधील अनेक दहशतवाद्यांना सुरक्षा यंत्रणांकडून ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर या स्फोटात दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदचा हात असल्याचं देखील स्पष्ट झालं. दिल्ली स्फोटाचं केंद्रबिंदू बनलेलं आणि फरीदाबाद दहशतवादी WhiteCollarTerrorModule संबंधित फरीदाबादमधील अल फलाह युनिव्हर्सिटीबाबत दररोज नवनवीन खुलासे समोर येत असतात. आता आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. यापूर्वी देखील दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असणारा मिर्झा शादाब बेग हा सुद्धा अल फलाह युनिव्हर्सिटीचाच विद्यार्थी होता. त्यामुळे गोरखपूर, अहमदाबाद स्फोटांसह देशभरात झालेल्या 5 स्फोटांचा संबंध देखील आता अल फलाह युनिव्हर्सिटीशी जोडला गेलाय. सुरक्षा यंत्रणांकडून आतापर्यंत केलेल्या कारवायांमध्ये अनेक गोष्टी उघड झाल्या. त्यातच आता 2007च्या अहमदाबाद बॉम्बस्फोटात सहभागी असलेला आणि देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी 5 बॉम्बस्फोट घडवणारा आरोपी असलेला मिर्झा शादाब बेग हा देखील अल फलाह युनिव्हर्सिटीचाच विद्यार्थी असल्याचं समोर आलंय. IndianMujahideen या दहशतवादी संघटनेचा सक्रिय सदस्य असलेला मिर्झा शादाब बेग हा अल फलाह युनिव्हर्सिटीतील इंजिनिअरिंगचा विद्यार्थी होता. बेगने 2007 मध्ये फरीदाबादमधील अल फलाह युनिव्हर्सिटीतून बीटेकचं शिक्षण पूर्ण केलं होतं. त्याच वर्षी अहमदाबादमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये देखील त्याचं नाव समोर आलं होतं. माध्यमांमधून समोर आलेल्या माहितीनुसार विद्यार्थी असतानाच या हल्ल्यांचा नियोजनात तो सहभागी होता. अद्याप तो फरार असून अफगाणिस्तानमध्ये असल्याचं म्हटलं जातं. मात्र मिर्झा बेग कोणकोणत्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये सहभागी होता याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. यातील पहिली घटना आहे 2007ची. दिनांक 22 मे सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास गोरखपूरमध्ये 5-5 मिनिटाच्या अंतराने झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये बेग सहभागी असल्याचं समोर आलं होतं. सप्टेंबर 2008 मध्ये IndianMujahideen या दहशतवादी संघटनेचा पर्दाफाश झाल्यापासून मिर्झा बेग फरार आहे.
दुसरी घटना आहे 2008 मधली. 13 मे रोजी जयपूरमधील परकोटे भागात 15 मिनिटाच्या कालावधीत 8 साखळी बॉम्बस्फोट घडवून आणले होते. या बॉम्बस्फोटात तब्बल 71 जणांचा मृत्यू झाला तर 185 जण गंभीर जखमी झाले होते. माध्यमांमधून समोर आलेल्या माहितीनुसार 2008च्या जयपूर साखळी बॉम्बस्फोटासाठी स्फोटक गोळा करण्यासाठी मिर्झा उडुपीला गेला होता. इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंगमध्ये घेतलेल्या शिक्षणाचा वापर त्याने बॉम्बस्फोटासाठी लागणारे बॉम्ब बनवण्यासाठी केला होता असं म्हटलं जातं. तिसरी घटना आहे 2008 मधील. गुजरातमधील सुरत येथे 21 स्फोट झाले होते. बेग त्यामध्ये देखील सहभागी होता. त्याने स्फोटांच्या 15 दिवस आधी अहमदाबादमध्ये जाऊन संपूर्ण शहराची रेकी केली होती. हे स्फोट घडवून आणण्यासाठी कयामुद्दीन कपाडिया, मुजीब शेख आणि अब्दुल राझिक यांच्यासह 3 गट तयार करण्यात आले होते. IndianMujahideen दहशतवादी संघटना उघडकीस आल्यापासून मिर्झा बेग फरार आहे. दिल्ली, जयपूर, अहमदाबाद आणि गोरखपूर बॉम्बस्फोटांमधील त्याचा सहभाग उघड झाल्यानंतर त्याच्या अटकेसाठी 1 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. माध्यमांमधून मिळालेल्या माहितीनुसार तो शेवटचा 2019 मध्ये अफगाणिस्तानात दिसला होता, पण अद्याप तो सापडलेला नाही. आणि आता दिल्ली कार स्फोटानंतर त्याचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. त्याचं कारण म्हणजे दिल्ली कार स्फोटातील आरोपींप्रमाणे मिर्झा बेग हाही अल फलाह युनिव्हर्सिटीचाच विद्यार्थी होता. यानंतर आता असा प्रश्न निर्माण होतो की खरंच AlFalahUniversity ही दहशतवादी कारवायांचं केंद्र बनले का? इथे दहशतवादी घडवले जातात का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.